Omprakash Chavan, राहणार फताटेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यास आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी लक्ष्मण भीमशा पवार वय 45, लहू उद्धव जाधव वय 62, अनिल थावरू पवार वय 28, सर्वजण राहणार फताटेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यांच्यावर भरलेल्या खटल्याची सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे साहेब यांच्यासमोर होऊन गुन्हा साबित न झाल्याने त्यांनी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. यात हकीकत अशी की मयत ओमप्रकाश यांनी ज्योती राहुल जाधव हिच्या नावे फताटेवाडी येथे जमीन खरेदी केली होती. यातील आरोपी लक्ष्मण भीमशा पवार व लहू उद्धव जाधव यांची शेती ही मयताने खरेदी केलेल्या शेताच्या बाजूस होती व ते दोघे मयतास व त्यांच्या कुटुंबियांना मयताने घेतलेल्या शेतात येण्यास प्रतिबंध करीत होते व त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देत होते. त्यामुळे आरोपी विरुद्ध फिर्याद देखील दाखल झाली होती व दिवाणी दावा देखील कोर्टात दाखल केला होता. ज्यावेळी मयताच्या घरी पाईपलाईनचे काम चालू होते तेव्हा आरोपी अनिल पवार यांनी ही जागा माझा चुलत भाऊ अनिल राठोड याची आहे असे म्हणून काम बंद पाडले. सततच्या त्रासाला कंटाळून दिनांक 25 जुलै 2020 रोजी मयत ओमप्रकाश याने स्वतःच पेट्रोल ओतून जाळून घेतले व जळालेल्या जखमांमुळे दिनांक 7 ऑगस्ट 2020 रोजी मयत झाला. अशा आशयाची फिर्याद मयताचा मुलगा राहुल ओमप्रकाश चव्हाण यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिली होती. मयताने मृत्यूपूर्व जबाब देखील दिला होता. खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस आरोपीचे वकील ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात मयत ओमप्रकाश याच्यावरती सुनेने हुंडाबळीची केस केली होती, त्यामध्ये त्यास अटक झाली होती. या घटनेमुळे तो मानसिक तणावाखाली असल्याची बाब उलट तपासात निष्पन्न झाली. तसेच मयताने दिलेल्या मृत्यूपूर्व जबाब तो देण्याच्या परिस्थितीत होता असा पुरावा सरकारी पक्षाने साबित केलेला नसल्यामुळे न्यायालयाने सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट दत्ता गुंड, ॲडव्होकेट सचिन कोळी यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्तूसिंग पवार यांनी काम पाहिले.